सकुटुम्बस्य सपरिवारस्य सुख शांति समृद्धि सफलकामना सिद्धि।
देव श्री शिवाय नमस्तुभ्यं मन्ना. नमस्कार आपणा सर्वांना श्रावण महिन्यातील शिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याला आज माहीतच असेल, जगप्रसिद्ध जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असे प्रदीप मिश्राजी यांनी आपल्याला आज शिवपूजनाची पूजा सांगितलेली आहे आणि ती पूजा आम्ही करणार आहोत. माझी सुनबाई करणार आहे आणि मी पण करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशी तयारी झालेली आहे. हा हे घेतलेलं आहे. तर आता फुलवात हे म्हणजे ज्या नॉर्मल आहेत त्या गोष्टी, हे सुपारी, जानवे, त्याच्यानंतर हळद कुंकू वगैरे, हे गंगाजल आहे याच्यामध्ये, फळ, साखर, तूप, मध, दही आणि पंचामृतही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर विशेष म्हणजे आपल्याला न पाहण्यात येणाऱ्या गोष्टी आहे, हे आहे कमलगट्टे म्हणतात याला, म्हणजे कमळाचं बी आहे. त्याच्यानंतर हे काळं ती काळे तीळ आणि त्यानंतर मिरे सांगितले होते त्यांनी, एकवीस मिरे घ्यायला सांगितलेले. गव्हाचे दाणे हे एकशे आठ, तांदूळाचे दाणे आहेत एकशे आठ. त्यानंतर हे याला म्हणतात रोली, हा धागा आहे हा महादेवाला लावायसाठी. आणि प्रसाद म्हणून याच्यामध्ये मिठाई आणलेली आहे. त्यानंतर पिवळं गंध, लाल गंध आणि हे आहे शमीपत्र. हे शमीपत्र महादेवाला व्हायचं असतं. आणि त्यानंतर बेलाचे पानं आहेत, याच्यामध्ये असे बेलाचे पानं, हे सात असे बेलाचे पानं घेतलेले आहेत. शमीपत्रच घेतलं ना, शमीपत्र हां. त्यानंतर गुलाबाचे फुलं आणलेले आहे. हे पहा, हे गुलाबाचे फुलं, अत्तर ठेवलेलं आहे पूजेसाठी. असं सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता गुलालही सांगितलं, गुलालही ठेवलेला आहे. आणि आता महादेवाची पिंड तयार केली, दाखव बरं. ही माती एकदम स्वच्छ अशी माती आहे, छान जागेवरची आणलेली आहे. आणि याच्यावर दुधाचं दूध शिंपडलेलं आहे, दूध शिंपडलं. आता हे महादेव आपल्याला इथे ठेवून पूजा करायची आहे. आधी पहिल्यांदा हे गंध लावून घेऊ आणि आता याच्यावर पिंड ठेवणार आहे. ती पूजेला वेळ आहे पण मांडणी करून ठेवलेली आहे. नंतर आता दिवा वगैरे सगळं लावणार आहोत. हां ठेव. हा अशी ही तयारी केलेली आहे सगळी, दिवा महादेवाची वगैरे. आता सांगतील गुरुजी तेव्हा आपल्याला पूजा चालू करायची आहे.
को बहुत बहुत बधाई श्रावण की शिवरात्रि की. आप और हम सब मिलकर भगवान
मंगलम पार्वतीनाथ मंगलाय तनो शिवः सर्वमंगल्यमांगल्ये ग्रहगुणरसेष्णवृक्षायां सुपुण्यथो यजमानस्य गोत्रः अपना गोत्र अपना नाम उच्चारण करिएगा। सकुटुम्बस्य सपरिवारस्य सुख शांति समृद्धि सफलकामना सिद्धि हितार्थाय पार्थिवेश्वर देवता पूजनम अभिषेकम कर्म हम करिष्ये। छोड़ दीजिएगा, पुनः सीधे हाथ में जल रखिएगा। ओम अस्य श्री शिव पंचाक्षर मंत्रस्य वामदेव ऋषि अनुष्टुप् छन्दः श्री सदाशिवो देवता ओंकारो बीजं नमः शक्ति शिवाय इति कीलकम्। प्रीत्यर्थे न्यासे पार्थिव लिंग पूजने अभिषेके च विनियोगः।
पूजने अभिषेके च विनियोगः।
छोड़ दीजिएगा। न्यासे सदा शिव देवताभ्यो नमः। हृदि आम बीजा नमः गुह्य हस्तौ प्रक्षाल्य। ओम
आपण शिव भोला म्हणतो, खरंच त्याप्रमाणेच भोळा आहे. आपण सा शिवाला सा फक्त पाणी, दूध आणि बेलाचं पान जरी वाहिलं तरी तो लवकर प्रसन्न होतो आणि आपली इच्छा मनोकामना काय आहे ती पूर्ण करतो. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं त्यावेळेस जे विष निघालं होतं ते विष फक्त शिवानीच प्राशन केलं होतं, त्यामुळे त्याचा शिवाचा गळा हा निळा झाला होता आणि त्यांना निळकंठ नाम पडलं, हे तर तुम्हाला माहीतच असेल. पण ती जी दाहकता, खूप उष्णता होती गळ्यामध्ये, ती कमी व्हावी त्यासाठी म्हणून दूध आणि पाणी हे शिवाला वाहिलं जातं. बेल हे सगळं हे थंड असल्यामुळे शिवाला वाहण्यात येतं.
उपरांतेन पुनः शुद्धोदक जल स्नानं समर्पयामि। पंचामृत से स्नान कराएं। उपरांतर्गतेन पुनः शुद्ध जल से स्नान करा दीजिएगा। ओम शुद्धवालः सर्वशुद्धवालो मणिवालव्याश्रितः
मणिवालव्याश्विनः वेदः वेदाचोर्णप्राण पार्जन्याः।
भैरोपाः। उपरांतर्गतेन इत्रोदक स्नानं, इत्र के जल से भगवान को स्नान कराइएगा।
अत्तर अत्तर.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्।
सांब सदाशिवाय नमः। सुगन्धिद्रव्यस्नानं समर्पयामि। पुनः शुद्ध जल से सांब सदाशिवाय नमो नमः। पार्थेश्वराय नमः। गन्धाक्षतपुष्पाणं समर्पयामि। धूप दीप का आदर्श बता दीजिएगा। धूपयाग्रापयामि प्रतोदत्त द्रवदक्षिणायां समर्पयामि नमः। नमस्कारान् प्रार्थयेत। अक्षत पुष्प लेकर के भगवान भोलेनाथ से प्रार्थना करिएगा। ओम कर चरण कृतम वा कायजं कर्मजं वा श्रवण नयनजं वा मानसं वा अपराधं विहितम विहितम वा सर्वमेतत्।
पंचानन राजे भोले पंचानन राजे। हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वाहन साजे। ओम हर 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 महादेव। दो भुज साज चतुर्भुज दस मुखी अति सोहे।
ओ भोले दस मुझे अति सोहे, ओ भोले मुंड माला धारी, त्रिपुरारी कर सारे, त्रिपुरारी कर सारी, गरमाला धारे। ओम हर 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 महादेव,
तुम्ही पण फिरवा. हे घे, धर, आरती कर.
ओम हर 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 महादेव। कनक वंदन चक्र त्रिशूल धरता, ओ भोले चक्र त्रिशूल धरता, जग करता जग हरता, हर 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 महादेव।
जय जय हर हर महादेव.
त्रिगुण समेत त्रिकाल भी जो कोई नर गावे, ओ भोले जो कोई नर गावे, एक पार्वती सोमे जपत
नर गावे राम
राम नारायण
राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम कृष्ण हरे हरे.
श्री हरे। कपिलनाथ भगवान की जय, हर महादेव की जय.
जय की जय. हा, आता सांगतात ते.
भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया।
नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. अशा पद्धतीने शिवरात्रीची आजची पूजा ही संपूर्ण झालेली आहे आणि आता आम्हाला महादेवाचं विसर्जन करायचे आहे. हे पूजा म्हणजे याच्यासाठी सांगितली होती महाराजांनी की बहात्तर वर्षापासून श्रावण महिना जो आहे आपला महाराष्ट्रीयन लोकांचा नाही पण बाकीच्या लोकांचा जो आहे तो सोमवार ते सोमवार असा सोमवारी सुरू झाला आणि सोमवारीच संपला, म्हणजे बहात्तर वर्षानंतर योग आलेला आहे. आणि ही पूजा केल्यामुळे वर्षभरात जी आपण पूजा करतो ती पूजा आज केल्यामुळे फलित होऊन जाते. आणि हे पार्थिव लिंगाची महादेवाच्या लिंगाची पूजा करणं ही खूप महत्त्वाची आहे. खूप मला समाधान वाटलं ही पूजा केल्यामुळे आणि ही नक्की पूजा सर्वांनी करावी अशी माझी इच्छा आहे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर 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 महादेव. आता आम्ही पहा पूजेचं विसर्जन करत आहोत. चल घे, हां बस घे डोके. हर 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 महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मन हर हर महादेव, हर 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 महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय. घे, घे. पाणी आणते मी. हा थांब एक मिनिट.
हां, हर हर समोर घे ना थोडंसं, त्याच्यात व्यवस्थित बसलं पाहिजे.
असं
कर श्री, हां कर, बुडव एक दोन तीन वेळेस.
असं पूर्ण
श्री शिवाय नमस्तुभ्यं हर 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 महादेव की जय हो. ते ते हे करून घे ना.
काढून घेऊ का?
हां, श्री शिवाय नमस्तुभ्यं हर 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 महादेव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.